जोतिबाच्या नावानं चांगभलच्या गजरात आज jotiba डोंगरावर नगर प्रदक्षिणा सोहळा पार पडला. वीणा, टाळ, मृदुंग, ढोल तसंच भजन कीर्तनाच्या तालात प्रदक्षिणेसाठी सुमारे 2 लाखांवर भाविकांनी हजेरी लावली होती. दरवर्षी श्रावण महिन्यातील तिसऱ्या सोमवारी ही नगर प्रदक्षिणा काढली जाते. jotiba डोंगराभोवतालची 12 ज्योतिर्लिंग आणि अष्टतीर्थ यांच्या दर्शनासाठी जोतिबाची नगरदिंडी यात्रा भरवली जाते. यंदाच्या नगरदिंडीला भाविकांची लक्षणीय गर्दी झाली होती. jotiba डोंगरावर रविवारपासूनच नगर प्रदक्षिणेसाठी महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यातून भाविक दाखल झाले होते. आज सकाळी मंदिरात धार्मिक विधी झाला. भाविकांनी श्रींचं दर्शन घेतल्यानंतर सकाळी 9:30 वाजता पुजारींच्या हस्ते वीणापूजन झालं. त्यानंतर चांगभलचा अखंड जयघोष झाला आणि दिंडी मुख्य मंदिराच्या दक्षिण दरवाजातून मार्गस्थ झाली. अग्रभागी वीणाधारी प्रेम प्रभाकर भोरे, गोरख गजानन डवरी तसंच भाविकांच्या लव्याजम्यासह सकाळी 10 वाजता दिंडी गायमुख तलावाजवळ आली. तिथल्या श्रीशैल्य मल्लिकार्जुन मंदिरात धार्मिक विधी झाला. सहज सेवा ट्रस्टच्या वतीनं खिचडी वाटप करण्यात आलं. दिंडी नंदीवन, अंबावन, नागझरी, वाघजाई तीर्थ तसंच अष्टतीर्थाचं दर्शन घेऊन गिरोली इथं आली. तिथल्या श्री निनाई मंदिरात विविध धार्मिक विधी आणि आरती झाली. इथंच एका दगडावर सातार्डेकर शिवारामध्ये 12 ज्योतिर्लिंगांच्या प्रतिकृती कोरल्या आहेत. तिथून दिंडी jotiba मंदिरातून यमाई मंदिरात परतली. सायंकाळी 6:30 वाजता भाविकांना सुंठवडा वाटप करून नगर प्रदक्षिणेची सांगता झाली.
आजच्या ह्या नगर प्रदक्षिणेला सुद्धा पौराणिक आधार आहे. तो असा, केदारनाथ राज्याभिषेक पार पडल्यानंतर आई चरपट आंब्याने केदारनाथांना विचारलं की देवा, तुमचं नाव आहे दीनानाथ, मग दीनानाथ या शब्दाला अनुसरून तुम्ही गोरगरीब भक्तासाठी त्याचा उद्धार होण्यासाठी तुम्ही काय केलंय? तर केदारनाथांनी त्यांना सांगितलं की गोरगरीब माणसाला एकतर त्याची परिस्थिती नसल्यामुळं चारधाम यात्रा करणं शक्य होत नाही, त्यासाठी 12 ज्योतिर्लिंग आणि चारधाम यात्रा पूर्ण होण्यासाठी जी अष्टतीर्थ आहेत ती अष्टतीर्थ मी ह्या मैनागिरीच्या भोवती स्थापन केलेली आहेत. आणि जर ह्या मैनागिरीने परिक्रमा जरी केली, ही नगर परिक्रमा जर केली की नाही, तर त्याला चारधाम यात्रा पुण्य मिळेल, एवढं हे या नगर परिक्रमेला महत्त्व आहे.
ही नगरदिंडी भाविक अनवाणी पायानं संपूर्ण jotiba डोंगराला प्रदक्षिणा घालून पार पाडतात. तसंच या संपूर्ण प्रवासात कुठंही जमिनीवर खाली न बसण्याची देखील प्रथा आहे. आजच्या या नगरदिंडी दरम्यान सहज सेवा ट्रस्टच्या वतीनं साबुदाणा खिचडी आणि केळी वाटप करण्यात आलं. त्याचबरोबर अनेक भक्तांनी भाविकांसाठी चहा, नाश्ता, दूध आणि फराळाच्या पदार्थांचं वाटप केलं.